केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात सलग 3 साखर निर्मितींची पारितोषिके आणि कारखान्याच्या स्थापनेपासून गेल्या फक्त 35 वर्षामध्ये 100हून अधिक पारितोषिके जिंकलेल्या सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, जोवर साखर कारखान्यातून साखर पडणार नाही तोवर मी विवाहाच्या बोहल्यावर चढणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा करून ती पूर्णत्वास नेणारे कागल तालुक्याचे भाग्यविधाते, कुशाग्र बुद्धीचे, कृतिशील विचारवंत, संवेदनशील, उदार व सतत जनसामान्यांसाठी झटणारे सहकार भूषण, कोहिनूर रत्न, राजघराण्यात उदयास आलेले पण जनसामान्यांच्या हृदयवेलीवर उमलणारे छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वसा आणि वारसा आपल्या हृदयात जपणारे सहकारातील दीपस्तंभ म्हणजेच अगदी बरोबर मित्रांनो, वरील वर्णन अर्थातच राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनाच आणि यांच्यासाठीच लागू आहे. कागलच्या शाहू उद्योग समूहाचे संस्थापक राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या परिवर्तन महावक्ता या स्पर्धेसाठी संयोजकांनी दिलेला विषय वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा मानदंड म्हणजेच राजे विक्रमसिंहजी घाटगे. नमस्कार, मी ऋग्वेदा सुधाकर जंगटे, श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल कागलची विद्यार्थिनी. थोर सहकारातील महामेरू, सहकारातील हिंद केसरी, सहकार रत्न अशा अनेक उपाध्या लाभलेल्या राजेंना विनम्र अभिवादन करून मी आपल्यासमोर विषय मांडते वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा मानदंड राजे विक्रमसिंहजी घाटगे. मित्रांनो, शब्द हे वक्तृत्वाचे शरीर, शब्द हे वक्तृत्वाचे शरीर, विचार हा आत्मा आणि वक्त्याच्या वक्तृत्वातून निर्माण झालेले नाना विविध रस ही वक्तृत्वाची आभूषणे असतात आणि याचाच अनुभव राजेसाहेबांच्या वक्तृत्वातून पाहायला मिळायचा. राजेसाहेबांचे बोलणे अत्यंत मिस्किल. एखादे राजकीय व्यासपीठ असो किंवा कारखान्याची जनरल सभा, आज राजेसाहेब काय बोलणार याची उत्सुकता अगदी शिगेला पोचलेली असायची. कार्यक्रम सुरू झाल्यापासून ते राजेसाहेब बोलायला उभे राहण्यापर्यंतचा काळ श्रोत्यांना एका युगासारखा वाटायचा. राजेसाहेब बोलायला उभे राहिले की ते विरोधकांची कोचरगळी कसे घ्यायचे हे खुद्द विरोधकालाही कळायचं नाही. काही क्षणातच हास्याच्या कारंज्या फुटायच्या तर काहींना काही समजायचंच नाही. राजेंची सभा होऊन गेल्यानंतर किमान 2-3 दिवस तरी तालुक्यात त्यांच्याच शब्दांचा किस काढला जायचा. राजेंच्या बोलण्यामध्ये एक वेगळीच लकब होती. ते कारखान्यात असोत किंवा बँकेत, मळ्यात असोत किंवा बेघर वसाहतीतील नागाळ्यातील आपल्या घरी, अगर विठ्ठल कृपेने जनसामान्य लहान मोठी माणसे, रावरंकर यांच्यासारखी सर्व स्तरावरील मंडळी राजेंच्या भोवती मधमाशाच्या पोळ्याप्रमाणे जमा होत. राजेंच्या वक्तृत्वाने प्रत्येक जण भारावून जायचा. त्यांच्या इतक्या अभ्यासू दूरदृष्टी विचार ऐकायला मिळणं हे श्रोत्यांना एक पर्वणीच वाटायची. राजेंनी स्थापन केलेल्या शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांच्या गुणगौरव पुरस्काराला जेव्हा राजे उपस्थित असायचे तेव्हा त्यांचे 92-93% गुण ऐकून ते अत्यंत मिस्किलपणे म्हणायचे, आमच्या 2-3 इयत्तांच्या गुणांची बेरीज इतकी होईल. त्यातही ते विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना एक खोचक सल्ला देऊन म्हणायचे, विद्यार्थ्यांना फक्त परीक्षार्थी बनवू नका, तर त्यांच्या मूल्यांचा आणि चारित्र्यांचा विकास करा, कारण तो जगात कुठेही गेला तरी त्याच्या वर्तनाकडे पाहून तो कोणत्या शाळेचा विद्यार्थी आहे हे ओळखता आले पाहिजे. मित्रांनो, राजे जसे उत्कृष्ट वक्ते होते तसेच ते उत्कृष्ट श्रोतेही होते. प्रसिद्ध व्याख्याते शिवाजीराव भोसले आणि बाबासाहेब पुरंदरे यांच्या व्याख्यानमाला राजेंनी कागलमध्ये आयोजित केल्या होत्या. यामागे त्यांचा समाजाचा सांस्कृतिक वसा जोपासणे हा हेतू होता. राजेंच्या गुणांपैकी सर्वात प्रभावी गुण म्हणजे नेतृत्व.
नेतृत्व हे व्यवस्थापनाच्या तत्वांपैकी एक महत्वाचे तत्व आहे आणि याचीच अनुभूती राजेसाहेबांच्या रूपाने फक्त कागल तालुकाच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याने अनुभवली आहे. राजेंनी 1978ला शाहू साखर कारखान्याची उभारणी केली. कारखान्याच्या साईटवर जमीनडोईवर पत्रा आणि बाजूला तट्ट्या अशा स्वरूपात कार्यालयाची उभारणी केली. दूधगंगा नदीला जानेवारीपासूनच पाणी नसायचे, पण राजेंनी टँकरने पाण्याचा पुरवठा केला आणि कारखान्याची उभारणी देखील केली आणि 1980ला कारखान्याचा पहिला हंगाम सुद्धा पार पडला. आणि आज 25 ते 30 वर्षामध्ये सर्वोत्कृष्ट नियोजन, सर्वात चांगल्या शेतकऱ्यांना दर, वाखाण्यासारखा साखर उतारा आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे कर्जमुक्त कारखाना जो आहे त्याचे सर्व श्रेय राजेंच्या नेतृत्वाला जाते. राजेंचे नेतृत्व म्हणजे राजेंचे शब्द म्हणजे जणू लक्ष्मण रेषाच. ही लक्ष्मण रेषा पार करण्याची ताकद कुणाजवळ नव्हतीच असं म्हणायला काही हरकत नाही, कारण सहकारी संस्थांच्या सर्वोच्चपदी असणाऱ्या व्यक्तीच्या चारित्र्याच्या उंचीवर आणि निर्मळतेवर सर्व काही अवलंबून असतं. सहकार हा शब्द जरी उच्चारला तरी राजे विक्रमसिंहजी घाटगे यांचं नाव घेतल्याशिवाय सहकार हा शब्दच पूर्ण होऊ शकत नाही. वक्तृत्व आणि नेतृत्व ह्या पाहायच्या आणि ऐकायच्या गोष्टी आहेत. मनुष्य जोवर आपल्यामध्ये आहे तोवरच त्यांचा रसास्वाद घेता येतो, पण कर्तृत्व हे मनुष्य जिवंत असेपर्यंतच टिकवून ठेवणं इथवर चालत नाही, तर ते मानवाच्या पाश्चात अनंत काळ टिकवून ठेवणं गरजेचं असतं. आज राजेसाहेब आपल्यामध्ये नसतील, पण त्यांनी केलेलं कर्तृत्व, अर्थातच त्यांनी निर्माण केलेलं सहकारांचं जाळं आणि त्या सहकारांच्या जाळ्यावर चालत आलेलं आपलं पोट पाणी आणि अनेकांचे फक्त चरितार्थच नव्हे तर चालणाऱ्या पिढ्यानपिढ्या त्यांचं नाव काढतील हे मात्र नक्की. आता हेच पहा ना कागल गावामध्ये. हो, कागल हे एक खेडेगाव होतं, पण राजेंनी कागलच्या फोंडा माळावरती शाहू साखर कारखान्याची स्थापना केली आणि कागलचा नूरच पालटला. कागलमध्ये कारखान्यात काम करणारे शेकडो कर्मचारी कागलमध्ये स्थायिक झाले, त्यामुळे कागलची आर्थिक उलाढाल वाढली. त्यामुळे महाविद्यालय, बँका, सहकारी कार्यालय आज इतकं वाढलं की कागलमध्ये घर बांधायला सुद्धा जागा मिळत नाही. फक्त कागलच नव्हे तर आसपासच्या 10 खेड्यांचा विकास झाला असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. राजांनी फक्त कारखाना बांधून थांबले नाही, तर त्यांनी अनेक कृषीपूरक संस्थानांची स्थापना केली. त्यामुळे अनेक क्षेत्रातील हजारो कर्मचाऱ्यांच्या पंखांना राजेंच्या कर्तृत्वामुळे बळ मिळाले. राजेंचे कर्तृत्व हे कोण्या एका गोष्टीशी संबंधित किंवा सीमित आहे असं म्हणणं म्हणजे राजेंचा अश्वबंदिस्त केल्यासारखं होईल. आपल्या सहकारांमध्ये 50% आरक्षण देण्याची सुरुवात करणारे छत्रपती शाहू महाराज यांचं नाव घेतल्याशिवाय इथल्या राजकारणाच्या भाषणांची सुरुवातच होऊ शकत नाही. पण त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा खरा वारसदार कोण असेल तर ते फक्त आणि फक्त राजे विक्रमसिंहजी घाटगे. राजेंनी अनेक संस्थानांच्या मार्फत छत्रपती शाहू महाराजांची जिवंत स्मारके उभा केली आणि ती स्मारके उभा करून ते फक्त थांबले नाही तर त्यांचा लौकिक साता समुद्र पार पोहोचवला. इतकं सर्व करूनही प्रसिद्धीपासून कोसो दूर राहिलेल्या राजे विक्रमसिंहजी घाटगे यांचे वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व कागल तालुक्यातील जनता कधीही विसरणार नाही. शेवटी जाता जाता एकच म्हणेल, यज्ञी देऊनी ज्यांनी निजशील घडविली मानवतेचे मंदिर, यज्ञी देऊनी ज्यांनी निजशील घडविली मानवतेचे मंदिर, परिजयाचे दहन भूमीवर, परिजयाचे दहन भूमीवर दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझं जुळती, तेथे कर माझं जुळती. राजेंना विनम्र अभिवादन करून मी थांबते. धन्यवाद.